Good evening friends. हा दुसरा भाग आहे व्हिडिओचा, कारण का दोन भाग का केलेत, व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून हा दुसरा भाग केला आहे. आता आम्ही आवरून खाली निघालोत, वॉटर पार्कमध्ये जाऊन आलेलो आहोत. चला आम्ही बाहेर पडलो तर हे म्हणतात लगे पाऊस यायला लागला, पाऊस येणारच ना. तुम्ही एक्झॉस्ट बंद करा, एक्झॉस्ट चालूच आहे. आता प्राजक्ताचं आवडलं का बघू ना, हेच आहे ना पाजूचं. झालं तयार?
ठिकाणचं वेगळं वेगळं वायफाय.
चला
काय माझं कनेक्टच होत नाही.
प्राजक्ताला कुडकुडायला लागलं,
आपण कसं फिरायला आलो.
तापाला काय. चला गोळी, प्रोटीन गोळी घे. प्राजक्ताला कुडकुडायला लागलाय, पाऊस पण बारीक वरनं पडायला लागलाय, पडतोय, पडायला लागलाय म्हणजे पडतोय. <laughs> आणि मग किती छान समोर ना झोका, मस्त झोका आहे. हा अरे बापरे, इथं वरती
एक चक्करच मारतो.
ते बघा, दोन चक्रा पाहिजेत. किती मध्ये घेतले कोणा स्टॉक?
दोन झाले.
नाही हो, एकच चक्कर मारली. आमचा विरांश बसला होता ह्याच्या फुलराणी. हे बघा रसिका आली बाहेर <laughs> छत्री घेऊन. विरांश आला, विरांशा, विरांश आला. <laughs> छत्री पण छान इथलीच मिळाली बघा. मला झोका खेळायची, झोका. विरांश म्हणतो ना झोका, गाणं म्हणा.
झोका एक झोका,
कुठे पडलं? <laughs> झोका, <laughs> सगळेजण झोका खेळायला.
झोका. नको ना त्याला, नको हा, त्याला मळल नाही तर.
झोका झोका बसू दे ना, काय होत नाही, हळूहळू घेऊ दे, हळूहळू घेऊ दे, हळू. हा मग काय, झोका झोका गाणं म्हणतो तेव्हा, झोका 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 झोका.
ते ऐकत नाही.
आणि नीनाच तिकडं झोका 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 झोका.
खूप झालं, किती वेळ झालं.
नीना आणि मी, नीना ओ सारखा.
<laughs>
ते दे माझ्याकडे बाद झालं.
कशी मजा मजा करते नीना.
दुसरं खा आता, दुसरं खाऊया, दुसरं. हे ठेवून दे डॅडू, दे रे डॅडू दे.
किती वर्षांनी झोका खेळालेत आपण. <laughs> मी किती वर्ष रसिका कशी झोका खेळती. <laughs> विरांश ए मम्मा बघ एकटी खेळती बघ. नीना ते मम्मा एकटी खेळती
मम्मा खेळती.
माझ्या हातात
बघ.
कालून देऊ मम्मीला, कालून देऊ.
<laughs> मम्मा एकटी खेळती बघ.
अच्छा कालून खाते तू? अरे बाप रे, आम्हाला माहितच नाही. निनाश कसा खातो.
मम्मा बघ, मम्मा बघ, मम्मा बघ.
मम्मा खेळती. हेला काही नाही आपलं. पण खूप छान ऍक्टिव्हिटीज आहे.
ए छती लागली ना निनाशला.
फिरतच दिसते ते.
ए ते फिरतो गो जोरात.
हो ना, कसलं फिरतंय ते गोल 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 गोल.
ते काय हे
हे हे समोरचं वरनं कोसळतोय. ओले ओले केस
अरे म्हणजे फार असं इकडे
हॅलो, हा प्रतीक, आवाज येतोय का? येतोय का आवाज?
बसला बघ बघ,
लागले ते बघ, तेव्हा डॅडू बसला.
डेंजर आहे ते.
हा ना.
विनायक नीट पकडून जाय.
ते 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 बुल बघ आता, ते पडलं ना गप्प करून
ते बुल तिकडे आहे. हा मग बुलवर बसतो म्हणलं होतं ना. <laughs> बाई डेंजर बुल आहे ते.
पडलं बघ ते बघ.
<laughs> हा
ते ना हम्मा आहे, हम्मा.
हंबा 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 बसला आणि डॅडू इकडे बसला.
अगं ते एवढंस बाळाला बसवतात. अरे कसं शक्य आहे?
कुठं? अय्या त्याला कशाला बसवलंय? हो एवढा, हो केवढं चांगलं गरगरतंय. हो केवढं गरगर फिरते ते. आता बघा चालू करतात आता नंतर ना जोरात.
ते लय भीती वाटायला फॅमिलीला लागत.
हो ना, अगं आपण बसायचं डॅडाच्या सोबत. पडलं बिडलं हात बीत निसटला लेक. हे पण इथे ना छोट्याशा लहान मुलाला बसवलं होतं एका त्या लेडीजनी, तिच्या मुलाला बसवलं होतं. पण आम्हाला एवढं टेन्शन आलं होतं ना, ह्या लहान मुलाला का बसवलं हे बघा. आणि आम्ही इकडे चर्चा करत होतो लहान मुलाला कशाला बसवलं कशाला बसवलं, पण त्याला अगदी छोटीशी एक चक्कर मारली आणि ते स्टॉप केलं आहे बघा. आणि त्याला उतरवून घेते ती, कारण का ते डेंजर आहे ते. म्हणजे पहिल्यांदा हळूहळू चालू होतं, मग जोरात चालू होतं. आम्ही तर ना म्हणजे विनायक बसलेला आहे त्याच्यामध्ये. हे बघा इतकं हसून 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 नुसतं पोट दुखलं आमचं. पहिला तो बाय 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 करत होता बघा, तुम्हाला दिसेलच तो. ते बघा पहिल्यांदा बाय बाय करत होता छान, अगदी म्हणजे वरती जाईपर्यंत बाय बाय करत होता पिल्लूला. हा आणि नंतर ना ते विनायकची ना बोलतीच बंद झाली एकदम वरपर्यंत, एकदम त्याचा स्पीड वाढला तर बापरे, हे म्हणले विनायकची आता बोलतीच बंद झाली बघ आता.
आणि नंतर ना विनायक पण घाबरलेला होता, कारण का ना असं गरगरल्यासारखं होतं त्याच्यामध्ये वाटतं पण आपल्याला, पण त्यांनी केलं होतं डेअरिंग, बसला होता एकटाच. रसिका तर नाहीच बसली, रसिका म्हणते नको रे विनायक मी नाही बसणार, त्याच्यामुळे ती बसलेली नाही आहे. शेवटची स्टेप ना खूप वरपर्यंत जातो झोका हा, म्हणजे हे चक्र. बापरे
फिरवा.
नाही नाही, जास्त नको ए बाप्पा.
नको बाई, आई अगो फेकल्या बाई, फेकल्यासारखं होतं माहिती का.
हळू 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 हळू.
जाऊ दे, मी खाऊ घालतो. बघ डॅडू, बघ डॅडू, बघ डॅडू, बघ
त्याला अजून त्या भीती नाही वाटत बाई. आम्ही इथं उभे आहेत बघा.
कशा डॅडू हे बघ.
चल चल, तुझ्या डाडूला भीती नाही वाटत का? तेव्हा डाडू केवढं
वाटली तरी कुणाला सांगणार आहे.
खाली उतरलं, खाली उतरले की कळलं मग पाडले की नाही.
अभी कुछ नहीं, अभी कूद जाओ, कूद जाओ अभी. देतो देतो देतो, रडायचा विषय नाही, देतो देतो देतो.
बापरे बापरे, विनायकचा आवाज बंद झाला.
कुठे डॅडू? डॅडू कुठे? शांत शांत झालाय आता, शांत झालाय.
किती मिनिटं आहे?
झालं आता, थांबायला 5 मिनिटं लागतील.
विनायक म्हटलं, विनायकला चक्कर यायला लागली, पडशील बाबा, पडशील पडशील, पकडून पकडून चाललंय.
आम्ही लहानपणी सगळे, नंतर जे होत नाही ते आम्ही करतच नाही.
आई ग, हसून हसून बेजार, हसून हसून बेजार झालो बाबा विनायकचा आज.
बाबा, ते डेंजर होता.
बाबा मला भीती आहे अजून कुठं.
विनायक तुझ्या डॅडला लागलंय, याला काय नाही बघ, खात बसलाय.
म्हणा.
हे बघा, हे ह्याच्यावर सुद्धा किती छान छान आहेत घोडे, हे काय हे डक्का, तिकडे डक आहे, ससा आहे, इथं घोडा आहे, त्याच्यावर बसून हे बघा इथं खेळायला मुलांना खूप छान छान आहे. इथं घसरगुंडी आहेत. आम्ही आता तिकडे पुढे चाललोय, पोटरी का काय म्हणतात ते, स्नेह रिसॉर्ट बंद
इकडनं येते का गाडी?
नाही नाही नाही, इथून कशी येणार आहे?
नाही काय गाडी इथनं कुठं आली का?
इकडनं अरे नाही, इकडनं आली नाही,
नाही आली का? हे आडुळसाची काय काय रोपं आहेत बघा आतमध्ये, लिहिलं होतं आडुसा. मला वाटतं औषधी काय काय वनस्पती ताडा आतमध्ये इथे.
पुढे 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 पुढे
तुला माहित आहे का?
नाही, ते म्हणजे माहिती मला, म्हणजे त्या माणसाने सांगितलं होतं मला.
हो का? आता अंधार पडेल थोड्या वेळाने बघा.
ते तीर्थ आहे, ते किती
मग मी तुला म्हणलं ना तिकडून निघता येईल बाहेर.
कुठून जातात?
मागून आता ते होतं ना ते.
नाही, तिकडनं पण असेल का? इथून असं मध्ये झोपडे दिसतात ना.
चल हे राजस्थानी फोक डान्स वगैरे असतं इथे, राजस्थानी फोक डान्स.
हे काय इथं
बाजूला विचारू का फोन करून, बरं वाटतंय का का नाही?
पुन्हा ते झोप, थोडी विश्रांती घेऊ दे ग बाळा. मी आपलं मला माहीत नाही तर पांघरून घेऊन झोप म्हणायचं तिला. हे बघा इथं टॅटू,
केटू पापा शो, मेहंदी, आगे pottery, magic show,
हां, पेपेट show, हां, सो हे
बायोस्कोप.
मेहंदी, मेहंदी आर्ट. पाऊस यायला लागलाय बारीक बारीक. नाही बघा इथं हेड मसाज करून देतात. काय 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 ॲक्टिव्हिटीज इथं. इथे कुठला शो आहे? <clears throat> Pottery. हे काय आहे? Pottery, pottery art. विरांशला करायचं का ते? डॅडूचं डॅडू मसाज करून घेते, निनाशा डॅडू मसाज करून घेते.
बघ ना, डॅडूच आहे ना इथं.
<laughs>
डॅडू, काय करतोय डॅडू?
डॅडू हेड मसाज करून घेतोय, हेड मसाज. चला हे आणायला गेले पाण्याची बाटली विरांसाठी. सारखं पापा पापा करतोय. काम करा. निघालो आता आम्ही तिथं. तिथं गर्दी होती पोट्रीच्या इथं.
तिकडे डॅम बिम चिवताय ते काय आबा चिवताय बघ.
सकाळी बघू आता. हा, आबा चिवतय बघा, आबा चिवतय बघा, वलती वलती बघा कशी चालली चिवताई.
काय रे बाळा, वरती वरती चालली उडून. चालली उडून.
<laughs> विरांश आमचा आबा चिवतय, आबा चिवतय.
ग्राउंड बरंच मोठं आहे रे.
हा
आता त्याला वळसा मारून आलो अरे म्हटलं काय. आपण इंडोर गेमला कसे कडे पत्ते आहे का विचारू का?
खूप मोठं आहे ना, भयंकर मोठं आहे बघा, मस्त आहे अगदी.
पत्ते किंवा कॅरम आहे का इथं आतमध्ये?
बघ ना इथं काय आहे.
खरं तर असं दुपारी 4-5 वाजता असं यायला पाहिजे इकडे.
तो म्हणला डॅशिंग
हे बघा किती सुंदर मस्त आहे अगदी. आता 7 वाजले का?
डॅशिंग कार करायची आहे मला.
मस्त मस्त अगदी. पाऊस बारीक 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 चालू आहे इकडे. हे बघा टेंट बघा, हे बघा हे टेंट आहेत.
प्रॉपर घेतो ना
हाय अहो टेंट लांब.
उद्या बरं वाटलं ना, मग उद्या सकाळी करू.
हे बघा, हे बघा, हे सगळे टेंट आहेत वरती, मस्त आहेत. पण ते कसं आहे, टेंट आहेत ना लांब लांब आहेत. रूम्स कसे भिंतीला भिंत लागून आहे ना, छान वाटतं. टेंट कसं रात्रीच्या वेळेस खूप अगदी शांत वाटतं. मग किती छान मस्त अगदी डोळ्याचं पारणं फिटेल असं. पैसे गेले पण छान वाटतं.
नाश्ता झाला ना.
आपण फोटो बिटो सकाळी काढूया. इथं पण रूम आहेत बघा, किती छान वाटतं रात्रीच्या वेळेस ना, मस्त वाटतं. हे बघा, हे पण आम्हाला इथून एंट्री आहे. हे गोल दिसतं इथून. आणि आतमध्ये रूम आहेत. चला इकडे एक चक्कर मारूया.
त्याला घे ना मग जरा दया.
दे दे मी घेते.
ये इकडे चल, कानाची टोपी बोट जाईल. कानाची टोपी घाल.
चला आता आम्ही जेवायला बापरे.
ऑरेंज वाढले.
काय?
Orange alert Pune.
सानपाडामधील
कशाला? पाऊस.
बंद. कोण आलं?
ए माऊ आली.
नीना, नीना कोण आलं बघ.
हा?
जेवायला जायचं,
जेवायला जायचं.
चल चल,
अरे तू त्या टोपी घाल. त्या टोपी घाल.
टोपी घाल चल.
जेवायला जायचं. चला आता सगळेजण आम्ही जेवायला जाऊ.
मी घालू? नको नको, विरांशी टोपी आहे का मग?
निनांश बॉल, निनांश बॉल.
आबाला घाल, आबाला. त्याला म्हणलं अब्बी, अब्बू, अब्बा, आता अभ्यास म्हणायचं राहिले म्हणलं.
चला ये, मी तुला घेऊ का?
चला आता आम्ही जेवायला जाऊ.
बाबा आले, आबा आला का?
आता अब्बू म्हणतो का? अरे त्यांनी त्याला एक टॉवेल सांगितलं, त्यांनी चार टॉवेल आणून दिले.
हो का?
काय म्हणला?
ए बघ कसं आबू लवकर ये. कसलं कसलं डेंजर पोरग आहे तुझं.
चांगलं झालं सौरभ.
इथं मनी मा ए माऊचे पिल्लू बघ, माऊचे पिल्लू बघ किती सुंदर आहे. हे बघ इथं माऊ, हे माऊचं पिल्लू बघ,
नको हात लावू चुकून, कधी अंगावर येते मी नाही येत.
तुझ्याकडं किती
ए छान छान आहे. हे बघ पाणी इथं पावसामुळे पाणी.
हळू ये. हो का?
हो हो मागे घेऊन बसत होते.
तुमच्याकडे अरे सकाळी जावं म्हटलं पळत गार असेल का पाणी?
हो, आताच खूप गार होतं मला आलं तर नाही का, त्याच्याने त्रास झाला.
हो, बदलतात की नाही पाणी?
नाही बदलत
मला तर वाटतं.
चला
घेऊ का त्याला?
नाही घेत.
घे रसिके, दे पप्पांना.
पाऊस थांबला का रे बाबा? नाही, आता रात्री पडायला नाही पाहिजे बाबा.
मी घेऊ का ताडा रसिका, घेऊ का त्याला मी?
हे मी घेऊ का निनाशला? हे घेऊ का मी?
हे कुठलं हे मस्त वाटतं. हे 9 वाजले, 8:45, 9 वाजले ना.
हो, 9 10 9ला 10.
हां हां हां.
काय पैसे गेल्यावर दुःख नाही राहत.
इथं कुठं आहे गाणं म्हणतात ना इथं?
बाय. कसं चालतो तो? हे बघ असं.
ए आपण ना हे इथं हे सिंगिंगचं
पुढे बघ, पुढे बघ.
हे कुठ
काकावरच गेलाय.
इकडे बघा सिंगिंग.
हे बघा, जेवण आहे संध्याकाळचं, किती सुंदर आहे, मस्त आहे अगदी जेवण. आणि हे खातात आईस्क्रीम इकडे. शेवटी आईस्क्रीम पण आहे जेवणानंतर. आणि सगळे बघा गर्दी किती आहे. आणि आम्ही इकडे बसतो जेवायला. रसिका, मी, विरांशला पहिला जेवायला घातला आणि मग बसलो आम्ही. काय आणि त्या साईडला, तिकडच्या साईडला गाणं चालू आहे. त्याचा हात पकड रसिका, हात पकडून शिकव त्याला.
Thank you so much Prasad ji, आपको जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं स्नेह रिसॉर्ट की तरफ से. आपका दिन शुभ हो, मंगल. हम थोड़ा 10-15 10 मिनट तक गाएंगे और बाद में बंद करेंगे. Thank you so much.
Dance करायचं, डान्स कर, जा तू कर, जा तू कर दे मला. चल ये ना, डान्स कर ना, डान्स कर ना.
अपना नाम कर लिया प्यार की राह में, अपना नाम कर लिया. आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई तो क्या आजकल के चर्चे हर ज़बान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई.
पाणी. चला आता आम्ही सगळं जेवण करून, डान्स करून, चला आता आम्ही निघालोत आमच्या रूमवर. <laughs> रूमवर निघालोत आता. विरांश म्हणतो खेळून खेळून मी दमलो, निनांश दमला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.